नमस्कार, मी अनिल रामचंद्र सावंत. मी मी मला हा हे जे ठिकाण मला मिळा सापडलं ते फक्त फेसबुकद्वारे सापडलं, अन्यथा मला हे काही माहीत नव्हते. एक दिवशी असंच फेसबुक चाळत चाळत एकदम दिसलं शॉप नाव आणि दुधापासून प्रक्रिया दूध प्रक्रिया उद्योग असं एक फेसबुकला दिसलं, म्हणून मी आपलं सहज शॉप नाव केलं. ते सगळं मग ते परत आलं आणि एक दोन दिवसानंतर ते अनाऊन्समेंटमध्ये कळालं की ह्या ह्या पंधरा तारखेला असं असं प्रशिक्षण आहे, पंधरा सोळाला. म्हणून मी त्याची तयारीच केली. मी म्हणजे माझ्या डोक्यात नव्हतं की मी ही प्रशिक्षण करीन किंवा हे खास एवढ्या प्रशिक्षणासाठी येईन. पण कसं झालं, एक माझ्या डोक्यात असं होतं की काहीतरी शिकून येऊ आपण. आता ॲक्च्युली मी हे बिझनेस आमच्या घरच्यांनी केला तर ठीक, पण फक्त एक ज्ञान म्हणून मी घेतलेलं आहे. मी काय बिझनेस करीनच हे सांगू शकत नाही, कारण मी स्वतः वकील असल्यामुळं कोर्टाच कोर्टात माझी ब चांगली वकिली चालू आहे. पण एक ह्या सरा सांडभोर सरांमुळं मला एक चांगलं ज्ञान मिळालं आणि साध्या साध्या गोष्टी, अगदी छोट्या छोट्या गोष्टी त्या प्रोडक्टपासून मला समजल्या. त्यामुळं सांडभोर सरांचं मी धन्यवाद मानतो, धन्यवाद देतो आणि माझं भाषण संपवतो.
Do you want some ice cream? Yum, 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 yum. Find a taste of your dreams. Let's have.
बुलंद हो इरादा तो सर पे झुकेगा आसमां, ये ऊंची उड़ानें देखेगा जहां. बुलंद हो इरादा तो सर पे झुकेगा आसमां, ये ऊंची उड़ानें देखेगा जहां.